ज्ञानचर्चा झाली पाहिजे. श्री चक्रधर स्वामींनी सांगितलेलं, shri krushna महाराजांनी सांगितलेलं विचार त्याच्यामध्ये समोर आले पाहिजे, त्या विचारावर चर्चा झाली पाहिजे तुमची, तर तो सत्संग आहे. सत्संग म्हणजे एकत्र जमणं, भजनं म्हणणं आणि चहा नाश्ता करून घरी जाणं, त्याला सत्संग म्हणत नाहीत. सत्संगामध्ये ज्ञानाची देवाणघेवाण झाली पाहिजे, ज्ञान प्रत्येकाला झालं पाहिजे, हे तितकंच खरं आहे. त्याच्याशिवाय तुमचा विकास होणार नाही, तुमच्या मुलांचा विकास होणार नाही. आज परिस्थिती अशी आहे की मुलांना तुम्ही सांगितलं तिकडं TV पाहू नको, अमकं करू नको, तमकं करू नको, मांस मच्छर खाऊ नको. आज लाट निघालेली आहे व्यसनाची, विद्यार्थ्यामध्ये रेगिंगचा प्रकार आहे शाळा कॉलेजमध्ये. त्याच्यातून वाचवायचं असलं मुलाला तर त्याला लहानपणीच शास्त्राचे डोस पाजले पाहिजे, शस्त्राचे नाही. तुम्ही किती त्याला अभ्यास केला, किती ट्युशन लावलं, किती लाखो रुपये खर्च केले, तो त्याच्यातून वाचू शकत नाही. त्याला लहानपणी शास्त्राचे डोस, त्याच्या जीवनाचं जे काय खरं कर्तव्य आहे ते त्याला समजलं पाहिजे की आपण कशासाठी आहे इथं. आणि ते समजण्यासाठी ही भगवद्गीतेची परीक्षा आहे. मुलापर्यंत आम्ही का पोचवली? मुलांना जर लहानपणी समजलं की आपल्या जीवनाचं कर्तव्य काय आहे, मी कशासाठी आलेलो आहे. सोनवणे साहेबांनी सांगितलं, आपल्या हे तुम्ही सांगितलं ना, तो मुलगा आत्महत्या करण्यापासून भगवद्गीतेमुळे वाचला. ज्यांनी भगवद्गीतेची परीक्षा दिलेली आहे त्याच्या डोक्यामध्ये आत्महत्येचा विचारच येणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि त्याला जर वाचवायचं असलं तर प्रत्येकाने ह्यातल्या भगवद्गीतेची परीक्षा दिलीच पाहिजे. भगवद्गीतेचीच काय, पण घरात सुद्धा सुसंवाद असला पाहिजे तुमचा. तुमच्या मुलाला तुम्ही ट्युशन इतके लावता की ते मुलाला फुरसतच नाही मिळत, त्याच्यामुळे त्याला टेन्शन येतं आणि टेन्शन आल्यानंतर तो बाकीचे विचार करतो. परंतु शिबिराला यायचं म्हणलं की त्याचे ट्युशन बुडल. अरे ट्युशन त्याच्या जीवावर बेतलेली आहे, हे तुम्हाला माहीत आहे का? तो किती टेन्शनमध्ये आहे, ते टेन्शन फ्री करण्यासाठी शिबिर आहे, हे तुम्हाला माहीत आहे का? म्हणे शिबिरात टाईम जातो, ट्युशन बुडतात, आणि त्याने आत्महत्या केली होती म्हणजे ट्युशन कुठे गेले? हा विचार तुम्ही करत नाही. आणि तो विचार केला पाहिजे. गीतेच्या परीक्षेला सगळ्यांनी बसलं पाहिजे, तुम्ही सगळ्यांनी गीतेच्या परीक्षेला बसलं पाहिजे. भगवंतांनी काय सांगितलेलं आहे आणि सत्संगामध्ये प्रत्येकाने चरित्र हे वाचलंच पाहिजे. श्री चक्रधर भगवंतांनी मराठीतून जे भगवद्गीता सांगितलेली आहे त्याचा अभ्यास हा प्रत्येकाला असला पाहिजे, तरच तुम्ही नामधारक किंवा वासनिक म्हणून मिरवू शकता. एरवी दुसऱ्यामध्ये तुमच्यामध्ये काहीच फरक नाही, फक्त उपदेशी आहे एवढाच फरक आहे.
पण त्याला टाईम द्यायचं म्हणलं की तुम्हाला नको वाटतं. ही शोकांतिका आहे, हे नसली पाहिजे. चार लोकाला तुम्ही आपला धर्म समजावून सांगता आला पाहिजे की सत्य काय आहे समाजामध्ये, हे तुमच्यामध्ये आत्मविश्वास वाढला पाहिजे. ते तुम्हाला जर समजलं तर तुमचा आत्मविश्वास वाढेल की मी काही कमी नाही. आणि आत्मविश्वास वाढला की मनुष्य कार्य करायला तयार होतो. आणि त्या दृष्टीनं स्वामींनी तुम्हाला सगळं समजण्यासाठी मराठीतून ग्रंथरचना करायला सांगितलेली आहे. सगळं शास्त्र मराठीतून सांगितलेलं आहे. का? सामान्य लोकाला समजलं पाहिजे. सगळ्यात आद्य मराठी ग्रंथ म्हणलं तर माईमभट्टांनी lilacharitr लिहिलेलं आहे. मराठीतून शास्त्र सांगायला, मराठीतून धर्म सांगण्याची सुरुवात श्री चक्रधर स्वामींनी केली. अवलगावकरांनी सांगितलं, स्वामींनी भट्टोबासांनी सुद्धा सांगितलं की नको तुमचा आत्मा तत्मा, मला मराठी सांगितलं श्री चक्रधर स्वामींनी, ते मराठीतूनच विचारा मला. एवढे प्रकांड पंडित संस्कृती असताना सुद्धा त्यांनी मराठीतून ग्रंथ लिहिले, स्वामीची आज्ञा होती. कारण की सामान्य समाजाला धर्म हा समजला पाहिजे आणि त्याच्यासाठी हे सगळं आहे. आणि त्या दृष्टीनं मराठीचा जो सांगितलं, मराठीचा खरा दिवस असला तर तो आजचा आहे, हा लक्षात घेतला पाहिजे. कुसुमाग्रज वगैरे हे अलीकडचे मराठीचे कवी आहेत, परंतु श्री चक्रधर स्वामींनी मराठीचा अवलंब केला. मराठीला धर्मभाषेच्या आसनावर बसवलं, सिंहासनावर धर्मभाषेचा मान दिला आणि मराठीचा खरा प्रचार श्री चक्रधर स्वामींनी केलेला आहे. आणि त्या दृष्टीनं सुद्धा विचार झालाच पाहिजे. परंतु विचार कधी होईल? तुमची संघटना असली तर. गावोगावीची संघटना असली तर सगळ्या ह्याची संघटना होऊ शकते, जिल्ह्याची, तालुक्याची संघटना होऊ शकते, सगळ्या देशाची संघटना होऊ शकते. आणि त्या संघटनेद्वारे आपण अनेकाला धर्म सांगू शकतो, सत्य काय आहे समाजामध्ये हे सांगू शकतो. आणि त्या दृष्टीनं आपण प्रयत्न कराल. दुसरी गोष्ट त्यांनी सांगितलं, आपल्या परिषदेचे पुढच्या वर्षी 25वा रौप्य महोत्सव आहे. पुष्कळाचं मत आहे की तो रौप्य महोत्सव चांगला साजरा झाला पाहिजे. तुम्हाला वाटतं का असं? नक्की म्हणा गोपालकृष्ण महाराज की जय. तर त्या दृष्टीनं आपण आत्तापासून प्रयत्न करायचे आहेत. आपण जेवढे आलेले आहात तेवढ्यानी एका कागदावर आपला पत्ता पूर्ण आणि फोन नंबर कागदावर लिहून वाळेकर सरांच्याकडे जमा करायचा आहे, जेणेकरून पुढच्या कार्यक्रमाची तुम्हाला सूचना देता येईल, संपर्क ठेवता येईल तुमच्याकडं आणि पुढं आपल्याला काय करायचं त्याचं नियोजन करता येईल. त्या दृष्टीनं प्रत्येकाने हे काम करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, जे जे मंडळ आले असतील त्यांनी सुद्धा नोंद केली का नाही मला माहीत नाही, त्यांचा सुद्धा सत्कार करायचा राहिलेला आहे. ज्यांनी ह्याच्यामध्ये भाग घेतला, मिरवणुकीमध्ये भजन मंडळ आलेत किंवा ढोल ताशा घेऊन आलेले आहेत, लेझिम मंडळ आलेले आहेत गावोगावचे, ज्यांनी ह्याच्यामध्ये सहकार्य करण्याच्यासाठी मंडळ घेऊन आलेले आहेत त्यांनी सुद्धा नोंद करून घ्यायची आहे. दुसरी गोष्ट, 2021.